नमस्कार, मी आनंद उर्फ वावड्या पाटील. पंतप्रधानांच्या नावावरती मतांची भीक मागणाऱ्यांना तुम्ही मतदान करणार का? मराठा समाजातील समस्त समाज बांधवांना नम्र विनंती करण्यात येते की आपल्या भारत देशात लोकशाही आहे असं म्हटलं जातं, मग लोकशाहीमध्ये आपल्या अधिकारासाठी आंदोलन करणे गुन्हा आहे का? आठवा त्या रविवारचा दिवस माननीय जिल्हाधिकारी धुळे यांच्या कार्यालयासमोर सर्व मराठा समाजाचे प्रतिनिधी आपल्या येणाऱ्या पिढीला न्याय मिळावा हाच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आंदोलन करीत होते. फक्त आपली मागणी काय होती? मराठा समाजाला आरक्षण मिळावं. मग यात जातीयवाद का करण्यात आले? लोकप्रतिनिधीला जातीयवाद नसतो, सर्वांना समान न्याय देणे हेच लोकप्रतिनिधीचे कार्य आहे ना? मग आमच्या समाजावर हे खोटे गुन्हे दाखल करून आपण काय सिद्ध करणार होते? दोन हजार चौदाच्या लोकसभाच्या निवडणुकीमध्ये याच मराठा समाजाने तुम्हाला हजारो मताने विजयी केलं. मग संसद भवनात यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून आंदोलनकर्त्यांवर खोटे गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. म्हणून मित्रांनो, माझी आपल्यास एकच विनंती आहे, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत जो आपल्या प्रश्नाकडे लक्ष देईन, आपल्या मागण्या पूर्ण करेल असाच लोकप्रतिनिधी आपल्याला हवा आहे. त्यासाठी लोकशाहीने आपल्याला जी ताकद दिलेली आहे ती म्हणजे मतदानाची. आपल्या मताच्या परिवर्तनाची लाटमध्ये दाखवून द्या. एक मराठा लाख मराठा हाच आपला दिलेला तो नारा पुन्हा आपल्यासमोर एकत्र येण्याची खरी संधी आपल्यासमोर मतदानाच्या रूपाने आलेली आहे. ह्या संधीचे सोने करा आणि आपलं अमूल्य मत योग्य त्याच लोकप्रतिनिधीला द्या, ज्यांना लोकशाहीमध्ये नागरिकांच्या प्रश्नाकडे, विकास कामाकडे, शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी वेळ असेल. खोटे गुन्हे दाखल करून प्रसिद्धी घेणारे लोकांना आता त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. एक मराठा लाख मराठा हीच वेळ आहे. जाग मराठा. आनंद उर्फ वावड्या पाटील, संपादक हिंदू आवाज.